आहेत जासूद यांचं सुद्धा शाळेच्या वतीनं जोरदार यांचा माझा अगोदर परिचय आहे. यापूर्वी मी माझ्या घरचे आमच्या ग्रंथालयाचे कार्यक्रम असतो, ज्यावेळेस दरवर्षी कार्यक्रम असतो आमच्याकडे सुद्धा, त्यावेळेस मी यांना व्याख्याते म्हणून बोलवलेलं होतं. त्यामुळे प्रत्यक्ष त्यांना ऐकलेलं आहे, पाहिलेलं आहे. खूप छान व्याख्यान असतं, परंतु आता वेळ कमी आहे, तुमचा तुमच्या वेळेस तुम्हाला सोडलं जाईल. परंतु यांना मी असं सांगेन की परत एक वेळेस सर आपण निवांत तुमचा पूर्ण कार्यक्रम येतो. कार्यक्रमाचं नाव असतं ट्रिपल डोस, कसलं संस्काराचा ट्रिपल डोस असा कार्यक्रमाचं नाव आहे. युट्यूब वरती त्यांचा पूर्ण कार्यक्रम असतो. आता जो होईल तो आणि तुम्हाला युट्यूबला पाहायला मिळणार आहे कार्यक्रम. ओके, आणि सर्वांनी शांतपणे ऐका, एकदम व्यवस्थित. मी त्यांना अशी विनंती करतो की कृपया आपण सुरुवात करा.
ज्ञान दिल्याने ज्ञान दिल्याने ज्ञान वाढते, त्या ज्ञानाचे मंदिर हे सत्य सेवाहून सुंदर हे सुंदर अशा लक्ष्मीबाई तापकीर विद्यालयाच्या गुरुजनांना वंदन करून तुम्हा विद्यार्थी बाल मित्रांना ज्ञानेश्वर भेटुलेचा मनापासून मनपूर्वक नमस्कार. मुलांनो, आजकाल बघा, जो माणूस जो माणूस पायाने चालतो तो ठराविक अंतर गाठतो. तुम्ही कशाने चालता? जो माणूस पायाने चालतो तो ठराविक अंतर गाठतो, परंतु जो माणूस डोक्याने चालतो तो निश्चितच आपलं ध्येय गाठतो. हे तुम्हाला थोड्याच वेळामध्ये थोडं तरी पायाप्रमाणे डोक्याने ही चालायला शिकवणार. डोक्याने म्हणजे डोक्याने नाही का, डोक्याने म्हणजे नीट सरळ अभ्यासामध्ये डोकं वापरूनच जीवनामध्ये तुमच्यातला प्रत्येक जण चांगला, मोठा आणि यशस्वी माणूस होऊ शकतो. हा विश्वास देण्यासाठी वारकरी संप्रदायाचा तुमच्या समोर उभा आहे. बऱ्याच वेळा मुलांना असं वाटतं, अरे आम्ही गरिबाचे, आम्ही कमी हुशार, मी गुप्ता, लोकला मी काळा, माझं कसं होणार? तुमच्यातला प्रत्येक जण मोठा होणार. माणूस जीवनामध्ये दोनच प्रकारे मोठा होऊ शकतो. किती प्रकारे? एक शिकून, दुसरे सवरून. शिकून म्हणजे हे शिक्षण क्षणा क्षणाला शिकायचं असतं. लहानपणी तुम्हाला एक गोष्ट होती बघा, दोन लहानपणाची शर्यत लागते आणि त्यातला एक जण जिंकतो. कोण जिंकतो? ससा चपळ होता तरी कासव का जिंकला? थांबला नाही, झोपला नाही, त्याला आळस आला नाही. मग या लहानशा गोष्टीपासून तुम्ही काय शिकायचं? शाळेमध्ये आपण ते धडा शिकतो, प्रत्येक धड्यामधून काहीतरी बोध घ्यायचा असतो. धडे काय फक्त प्रश्नोत्तर लिहून पास होण्यासाठी नसतात, काहीतरी जीवनात उपयोगी होईल. मग या गोष्टीपासून तुम्ही काय शिकायचं? थांबायचं नाही. रोजच्या रोज अभ्यास, गृहपाठ, होमवर्क केला तर तुम्ही जीवनाची शर्यत जिंकणार आहात. बऱ्याच वेळा मी तुम्हाला सांगितलं, आपल्या भारताच्या राष्ट्रपतीचं नाव काय मुलांनो?
द्रौपदी मुर्मू कोणत्या जातीत जन्मल्या? आदिवासी समाजातली एक मुलगी पाचव्या सहाव्या वर्षी आईचे खजान्यामध्ये आई वडील गाडून गेले, निधन झालं, अनाथ आश्रमामध्ये शिकली. पहिलीपासून मास्टर डिग्रीच्या नंतर त्यांनी सहा डिग्र्या घेतल्या आणि प्रत्येक वर्षी ती वेस्ट बंगालमध्ये पहिली आलेली होती. तिला राष्ट्रपती बनवलं की तिचा कलर पाहून नाही, तिचं टॅलेंट पाहून. देवानं आपल्याला कोणता कलर द्यायचा, कोणत्या घराण्यात जन्म घ्यायचा हे आपल्या हातात नसतं, पण जन्मल्यानंतर मृत्यूपर्यंतचा जो प्रवास, शिक्षण हे शिकून सवरून कसं मोठं व्हायचं हे नक्की आपल्या हातात. भारताचे राष्ट्रपती ए पी जे अब्दुल कलाम नाव ऐकलंय? त्यांच्या घरी खालची पंचायत होती. अगदी पहिलीत असल्यापासून पेपर टाकायचे, पेपर टाकता टाकता उरल्या पेपरमध्ये लेख वाचायचे आणि लेख वाचून त्यांच्या डोक्यामध्ये प्रकाश पडला, अरे आपणही काहीतरी करू शकतो. आणि मग त्यांनी लेख वाचून ते भारत त्यांनी जे संशोधन केलं, भारतातला पहिला missile man A P J Abdul Kalam कोणत्या जाती जन्मले? गरिबाच्या घरात जन्मले, मुस्लिम समाजात जन्मले, कोणत्या आदिवासी भागात जन्मले हे आपल्या हातात नसतं, पण जन्मल्यानंतर शिकून कसं मोठं व्हायचं हे नक्की आपल्या हातात. तुम्ही एक नाव ऐकले पी टी उषा? कोण होती? डान्सर कोण? धावपटू. आणि ती काही एकदम धावपटू झाली नाही, तिला शाळेत एवढा कंटाळा होता, एखाद्याला कमी मार्क पडतात ना त्याने घाबरायचं नाही, त्याने प्रयत्न करायचा. ती चौथी पाचवीला असताना शाळेत जायचीच नाही, का शाळेमागे जायची आणि मग शिक्षकांना त्याला शोधायला पाठवायचे, कोणते कोणते मुलं येत नाही. मग एक शिक्षक गेले की शाळा शाळा डोंगराच्या कडेला शेळ्या राखत होती, शेळ्या मागे होती. तिने शिक्षकाला लांबून पाहिलं आणि लांबून पाहिलं तिनं धीर धुम टाका डोंगरावर पळाली, इतक्या स्पीडनं पळाली, इतक्या स्पीडनं पळाली, ते शिक्षक पाहतच राहिले, अरे ही मुलगी मुलगी आहे का काय? आणि मग दुसऱ्या दिवशी त्या पालकांच्या घरी गेले आणि त्याला म्हटले या मुलीला शाळेत पाठवा. शाळेत पाठवल्यानंतर त्याला अभ्यास कमी येत होता, पण ती तिचे शाळेच्या स्पर्धेमध्ये भाग घेतला, तालुक्यात पहिली आली, जिल्ह्यात पहिली आली, तामिळनाडूमध्ये पहिली आली आणि आपल्या भारतात पहिली आली. तिचं टॅलेंट त्या शिक्षकांनी ओळखलं, अरे मुलगी शाळेला कमी आहे ना, आपल्या शाळेला कमी आहे काय, सगळ्याचा अनेक मार्ग आहे, कला किंवा संगीत अनेक प्रकार आहे. मग ती मुलगी पहिली आली, पण ती काय अचानक आली का? भारतामध्ये तिला पदक मिळालं, पण तिनं बेजिंगला बाहेरच्या देशामध्ये आंतरराष्ट्रीय स्पर्धेमध्ये सतत दोन वर्ष तिचं पदक फक्त नऊ सेकंदावर तुटत होतं. किती सेकंदावर? पण ती प्रॅक्टिस केली, तिने हार नाही मानली, पदक नाही मिळालं हार नाही, तिने सराव केला. तुम्हाला कमी मार्क पडले ना, हार मानायचे नाही, चाळीसचे पन्नास कसे होतील याचा प्रयत्न करायचा. परंतु जीवन फार सुंदर आहे, आपण जीवनामध्ये हार मानायची नाही. कारण तुम्हाला एक त्या मुंगीची गोष्ट माहिती आहे बघा, मुंग्या मुंग्या आपल्या ती सगळी ताकद कुठून अनेक वेळा पडतात, धान्याचा साठा करून ठेवतात, इतका साठा करतात वर्षभर पुरेल एवढा. मग मला सांगा, मुंग्या धान्याचा साठा का करून ठेवतात?
का? पावसाळ्यामध्ये आपलं धान्य संपलं तर आपण राशन आणू, पण त्यांचं जर धान्य संपलं, सगळ्या मुंग्या बाहेर पडल्या आणि अख्ख्या वेळ त्याच वेळेला अचानक धो पाऊस आला, पावसाचा लोंढा आला, अख्ख्या मुंग्या वाहून जातील, म्हणजे मरून जातील. त्या मुंगीचं पासून आपण काय शिकायचं? तसं सशापासून शिकायचं, मुंगीपासून काय शिकायचं आपण? या विद्यालयामध्ये आपल्याला कशा साठा करायचा आहे? ज्ञानाचा, विद्येचा. मुलांनो, विद्या हे गरीबाचं धन आहे. विद्या हे गरीबाचं धन आणि श्रीमंतांचा अलंकार आहे. असं धन आहे जगातला कोणताही चोरटा तुमच्यापासून हिरावून घेऊ शकत नाही. तुमच्या जे शंभराची नोट असली, एखादा दोन ठोके देऊन काढून घेऊ शकतो, पण तुमच्या डोक्यामध्ये एकोणतीसचा पाढा असला, एखादी कविता असला, एखादा अभंग असला, कोणीही हिरावून घेऊ शकत नाही. आणि मुलांनो, शिक्षण म्हणजे स्वतःवरून स्वर्ग गाठण्याचा मार्ग. लोक मेल्यावर स्वर्गात जाण्याची इच्छा व्यक्त करतात, पण शिकला सवरलेला माणूस या पृथ्वी तलावर स्वर्ग निर्माण करू शकतो, एवढी ताकद या शिक्षणामध्ये आहे. आणि मग मुलांनो, शिक्षण म्हणजे शून्यातून विश्व निर्माण करण्याचा मार्ग. कोणतीही बहुमजली बारा पंधरा मजली बिल्डिंग आहेत ना, कोणतीही बहुमजली उत्तुंग इमारत उभारण्यासाठी पाया पक्का असावा लागतो. आणि दहावी पर्यंत शिक्षण हा तुमच्या जीवनाचा पाया आहे. त्यासाठी तुम्ही त्या मुंगीपासून काय शिकायचं? मुंगीला काय म्हणतात हिंदीमध्ये? इंग्लिशमध्ये चीटी, नन्ही चीटी. नन्ही चीटी जब दाना लेकर चढ़ती है, उभरती दीवारों से सौ बार फिसलती है. मन का विश्वास, मन का विश्वास रगों में साहस भरता है. गिरकर चढ़ना, चढ़कर गिरना ना कभी अखरता है. आखिर उसकी मेहनत, आखिर उसकी मेहनत बेकार नहीं जाती. कोशिश करने वालों की हार नहीं होती. म्हणजे तुम्ही प्रयत्न करा, एखाद्या वेळेला मार्क कमी पडले, नाराज होतात मुलं, काही पाऊल उचलतात, तसं काय करू नका, कारण असफलता असफलता एक चुनौती है, असफलता एक चुनौती है, उसे स्वीकार करो. क्या कमी रह गई देखो और सुधार करो. जब तक सफल ना हो, जब तक सफल ना हो, नींद चैन को त्यागो तुम, संघर्ष का रास्ता छोड़कर मत भागो तुम, क्योंकि कुछ किए बिना ही जय जयकार नहीं होती. कोशिश करने वालों की प्रयत्न करा, तुमच्या आयुष्यात हार होणार नाही. मुलांनो, खरं तर तुमची पिढी फार हुशार आहे. आमच्या सत्तर पेक्षा पस्तीसची पिढी हुशार आहे, पस्तीस पेक्षा पंधराची पिढी हुशार आहे. पण भानगड काय झाली तर जास्तच हुशार आहे. जे चांगलं जे चांगलं एक तर यांच्यापर्यंत पोहोचत नाही, पोहोचलं तरी डोक्यामध्ये घेत नाही. तुमच्या गावात कीर्तन होतं, हरिपाठ होतो, किती जण जातात? सगळेजण जातात. मी बघितलं, शेवटच्या दिवशी काल्याचं कीर्तन झालं, तुम्ही लाईन मध्ये असता. कशाला? भोजन. मुलांनो, भोजन भोजन आणि भजन या शब्दामध्ये फक्त एक काना एक मात्रा एवढं अंतर आहे, पण त्याचा अर्थ घेतला जमीन आसमानाचं अंतर आहे. आता केलेल्या काल्याच्या कीर्तनाचं भोजन फार तर उद्या सकाळपर्यंत तुमच्या पोटात राहील. उद्या सकाळी गुरुगुम भेटव.
राहणार आहे वर्षभर. पण एखादा प्रवचन, कीर्तन, भजन यातला एखाद्या ओळीचा अर्थ तुम्ही डोक्यामध्ये घेतला तर तुमचं जीवन कधीच भंग होणार नाही. हरिपाठामध्ये अडतीस नंबरचा अभंग आहे, अवघाची संसार सुखाचा करीन आनंदे भरिन तिन्ही लोक. काय अर्थ होतो याचा? अवघाचे संसार म्हणजे कोणाचा म्हटलंय रे? आपली पप्पा, मम्मी, गुड्डी, नुडू दोघांचा म्हटलंय का? अख्ख्या जगाचा संसार सुखाचा करेल आणि आनंदे भरिन तिन्ही लोक म्हणजे स्वर्ग, मृत्यू, पाताळ सगळीकडे आनंद निर्माण करेल. अभंगाच्या एका चरणाचा अर्थ एवढा मोठा असतो, पण ते तुमची पिढी डोक्यात घेत नाही. तुमच्या डोक्यातली ती शांताबाई गेली, आला बाबा. बहिणाबाईचे अभंग मास्टर डिग्री पर्यंत आहे. ज्ञानेश्वर माऊलींचा आठवीच्या इंग्लिश सीबीएसई पॅटर्नला अभंग आहे. ज्ञानेश्वरांचा तो तुम्हाला ऐकला होती का? पहिलं तो गे काऊ कोकता है म्हणा, शकून गे माये सांगता है.
सांगितलं पहिली
तुम्हाला नव्हतं का बरं? जाऊ द्या. दोन अभंग आयुष्यात पाठ करा. आयुष्यामध्ये दोन अभंग पाठ करा, तुमचं जीवन कधीच भंग होणार नाही. माणूस तुम्हाला पहिलं सांगितलं, मानव जीवनामध्ये दोनच प्रकारे मोठा होऊ शकतो, एक शिकून, दुसरं सवरून. सवरून म्हणजे सवरून सकारात्मक अर्थाचे जेवढे शब्द, सत्य, सदाचार, संयम, सुविचार, प्रत्येक संतांच्या विचारामध्ये माणसाचं जीवन बदलण्याचं सामर्थ्य असतं. एक चांगला विचार घेऊन जगण्याचा, वागण्याचा प्रयत्न केला, तुमच्यातला प्रत्येक जण तुम्ही गीता, गाथा, भागवत, ज्ञानेश्वरी मोठा ग्रंथ बघणार सुद्धा नाही, पण हा लहानसा हरिपाठ आहे, त्यातला एक अभंग तुमच्या डोक्यात बसला तर तुम्हाला जीवनाचे लय, तुमचं जीवन कधीच भंग होणार नाही. आणि एक दुसरा अभंग आहे, दोन अभंग आयुष्यात पाठ करा, त्याचा एका चरणाप्रमाणे वागण्याचा प्रयत्न करा. सावता महाराज नाव ऐकले? अवघी विठाई माझी. कोणती विठाई होती त्यांची? ते कधी पंढरपूरच्या जवळ गाव होतं, कधी देवाला गेले नाहीत, पंढरपूरला गेले नाही, पण आपल्या शेतामध्ये काम करत असताना काम करत असताना भजन करायचे, देवाचं नाव घ्यायचंय, कोणतंही काम करा. सावता महाराजांचा अभंग तुम्हाला माहिती आहे, कांदा मुळा भाजी, अवघी विठाई माझी, लसूण मिरची कोथिंबीरी, अवघा झाला माझा हरी, मोक्ष नाडा विहीर दोरी, अवघी व्यापली पंढरी, सावता म्हणे केला मळा, विठ्ठल पायी गोयला गळा.
कांदा
सावता महाराजांनी आपला देव कशात पाहिला? कामात पाहिला. मग मला सांगा मुलांनो, आता तुमचा देव सध्या कशात आहे? ठीक आहे नाही, कशात आहे? तुझ्यात जीव रंगला. काय मालिका निघाल्या, काय मालिका निघाल्या, त्या त्याच मालिका. आता अरे बाबा, एक मालिका तर अशी जर तुम्ही डोक्यात घेतली असेल, पाहिली तुम्ही मालिका असली ना, तुम्ही कामातूनच गेल्या. माझ्या नवऱ्याची बायको काय नाव मालिका. आता टीव्ही मधला टाइम आहे ना, तुम्हाला तुम्हाला तुमच्या आई वडिलांचा उद्धार व्हावा असं वाटत असेल, व्हावा नाही असं वाटत असेल तर तुम्ही टीव्ही बघूच नका. एखादी मालिका नक्की बघा, कोणती? स्वराज्य रक्षक संभाजी. तर त्या बाकीच्या मालिका बघितल्या ना, त्या बाईनं त्या बाईची खोडी कशी करायची आणि त्या बाईनं कुरघोडी कशी करायची, त्याच्या पलीकडे त्या टीव्हीत काय दाखवत नाही. आणि तुम्ही ते शिकता, तो तुम्ही ते शिकून जर सासरला गेला तर तुमचं कल्याण.
कारण तुम्ही ते शिकला असता. म्हणून तुम्ही टीव्हीतला नाही, तुम्ही घर शेतकऱ्याची मुलं असाल, शेतातलं काम करायला शिका, किंवा घरची सगळी कामं करायला शिका, स्वयंपाक करायला शिका, किंवा काही दुसरं एखादा चांगला छंद, कला, पेटी वाजवा शिका, पप्पा वाजवा शिका, खेळायला खेळायला शिका. कारण एक पदक मिळालं, तुम्हाला माहिती पीटी उषा, एक पदक मिळालं तर एक कोटी रुपये मिळतात. आयुष्यभर शिक्षकांना नोकरी करून मिळत नाही. मग तुम्हाला एखाद्याचं तुमची बाजू अभ्यासाची कमी असेल त्यांनी खेळायचा प्रयत्न करा. कोणती एखादी कला शिका. लता मंगेशकर नाव ऐकले, अमिताभ बच्चन नाव ऐकले, सचिन तेंडुलकर ऐकले. ही माणसं किती पास होती माहिती आहे तुम्हाला? ही सगळी माणसं नॉन मॅट्रिक होती. त्यांना कोणी त्या अमिताभ बच्चनला कोणी उभं करत नव्हतं, त्याचा भाडा होत होता, पण त्यांनी संघर्ष सोडला नाही. तो तिथं पडदे वडायला लागला, त्यांची हमाली केली. एक दिवस हिरो आला नाही आणि तो हिरो आला नाही. आणि मग त्यावेळेस ते म्हणले, अरे हा लई दिवस आलाय, दोन वर्ष आपल्या याला डायलॉग बोलतोय माग माग, त्याला घ्या. आणि पहिले एकदा त्या हिरोच्या गैरहजेरीत त्याला घेतलं आणि घेतलं. तो आज पंच्याऐंशी वर्ष झाले, तो रोज टीव्हीला बघताय. काय काय त्याची जाहिरात असते, रंगली रंगी खेळो ना भाई. मग ही जाहिरात करायची का त्यांनी? तुमचे आदर्श हे हिरो नसावेत, तुमचे आदर्श हे जाहिरात जुगारीची जाहिरात करणार तुमचे आदर्श संत असावेत, समाज सुधारक असावेत किंवा तुमचे आई वडील असावेत. मी तुम्हाला मोठं व्हायचं प्रत्येकाला, मी तुम्हाला दोनच मार्ग सांगितला, शिकून म्हणजे शिक्षण आणि सवरून म्हणजे संस्कार. मला सांगा, तुम्ही घरून निघताना तुमच्या आई वडिलांच्या किती जण पाया पडून येतात? दोन तीन जण. तुम्हाला मोठं व्हायचं ना, मग तुम्ही एक काम करा, एक काम करा, एकच मिनिटाचं काम आहे. तुम्ही घरून निघताना तुमचे आई किंवा वडील, तुम्ही देवाच्या पाया पडायला गेला तर देव दिवसभर देवापुढे हात जोडले तर देव तुम्हाला बिस्किटचा पुडा देणार नाही. तुम्ही एक काम करा, घरून निघताना एकच मिनिटाचं काम आहे. आई किंवा वडील ते घरामध्ये असतील ना, त्याच्या एक मिनिटामध्ये पाया पडा. आठ दिवसानंतर इफेक्ट बघा, आमची सोनी किती शानी झाले, किती गुणाची झाले. तुमचे आई वडील विचार करतील, अरे आमची पोरं, आमचा मोन्या किती शाणा झालाय. मग तुमच्यासाठी तुमचे आई वडील रक्ताचं पाणी करतील, हाडाची काळी करतील, घामाच्या धारा गाळतील, पण तुम्हाला शिकवण्यासाठी पैसा उपलब्ध करतील. एखादा आई वडील काम धंदा करत असला किंवा एखादा दारू पित असला तर तो म्हणणार, आमची पोरं किती शाणी वागायला लागली, आम्ही पण आमच्यानं वागलं पाहिजे, त्यांना शिकवलं पाहिजे. मग तुम्ही एक काम करा, एक मिनिटाचं कराल का? कोण कोण पाया पडणार सांगा बरं का? सगळे पडणार. धन्यवाद. एवढं जरी केलं ना तर माझा थोडं बोलण्याचं सार्थक झालं. संस्कार मुलांनो, आयुष्यामध्ये फक्त तीनच लोक तुमचं भलं चिंता, तुम्ही मोठं व्हावा, तुमचं चांगलं व्हावा, कल्याण व्हावा, फक्त तीनच लोकांना वाटत असतं. आणि ते तीन लोक कोणते बरं? आई वडील आणि शिक्षक. तीनच लोक तुमच्यावर रागवतात. बरं, तुला रागवतात, अरे काट्या तुला काय कळतं का नाही, एक चप्पल वाकडी तिकडे टाकली, अरे लाईटीचा फॅन चालू कर, तुला काय कळतं का नाही, गाढवा मूर्खा नालायक, आपला बाप शिव्या देत असतो, पाण्याचा नळ बंद कर, आपल्याला बापाचा राग येतो. पण त्याच वेळेला मग ते पोरगं दहावी बारावी झालं का त्याला थोडी शेंडी फुटते. ते म्हणतो, अरे मी एवढा मोठा झालोय, दहावीला गेलोय, एवढा बापा इतका उंच झालोय, बाप बोलतो मला. त्या पोरानं ठरवलं एकदा बारावीच्या नंतर एका पोरानं ठरवलं आता काय नाही, बापाचं बोलणं खायचंच नाही, बाप रोज बापला ओरडतो, त्यापेक्षा बारावी झाली का तिकडे कुठेतरी जातो, नोकरी शोधतो, तिकडे छोकरी शोधतो आणि तिकडेच कडमडतो.
बारावी झाली, पोरग गेलं. पोरग गेल्यावर महिना दोन महिने सुट्टी लागली बारावीची. दोन महिने फिरत होतं, कुठं नोकरी मिळाली नाही. आई म्हटली बापाला, पोरग दोन महिने फिरते, त्याला काहीतरी बघा ना, तुमचे काय बरीच ओळखी आहे. बापाने सांगितलं ठीक आहे, तू त्याला सांग, मी तिथे तो माझ्याशी नाही ना बोलत, तू त्याला सांग काही कंपनी चार किलोमीटर कंपनी चालू होते. मग ते पोरग चार किलोमीटर एक नवीन कंपनी इंटरनॅशनल चालू झाली होती, वीस एकरचा आवार होता, त्या कंपनीत जा म्हणून सांगितलं. आईनं सांगितलं, पोरग गेलं. दुसऱ्या दिवशी पोरग गेलं, मोठं गेट होतं, रोडच्या कडेला गेट, आणि जशी गेटच्या आतमध्ये एंट्री केली तशी आतमध्ये एंट्री केली तसे पंधरा वीस पाण्याचे नळ चालू होते आणि ते सगळं पाणी रोडला चाललं होतं, वाया चाललं होतं. त्याला बापाचे शब्द आठवले, ते गाढवा तुला काय कळतंय का, काय पाणी नळ चालू ठेवला. बापाचे शब्द आठवले खटक्यासरशी, त्यानं ते नळ बंद केले. नळ बंद केले, आतमध्ये हॉलमध्ये गेला. हॉलमध्ये गेल्यावर त्यानं पाहिलं सगळे मोठा हॉल होता, शंभर फूट लांबीचा, आणि त्या हॉलमध्ये कोणीच नव्हतं, पण सगळे फॅन, सगळे लाईटीची बटणं भर भर पंखे चालू होते. बापाचे शब्द आठवले, अरे गाढवा तुला काही कळतं का नाही, फॅन चालू ठेवले, किती लाईट याचे तुला माहिती आहे का? बापाचे शब्द आठवले, त्या खटक्यासरशी त्यांनी बटणं बंद केली. नंतर आतल्या हॉलमध्ये गेला. आतल्या हॉलमध्ये सगळे चाळीस पन्नास लोक लाईन मध्ये बसले होते. तशी त्यानं एंट्री केली तशी दोन तीन पाय पोचली, त्याच्या पायात अडखळली अडखळली आणि मग त्याच्या डोक्यात अरे बापाचं बोललं की पाय पोचली सरळ कर गधड्या, तुला काही कळतं का नाही? बापाचे शब्द त्याच्या कानात आले, पाय पोचली सरळ केली, आतमध्ये गेला. पण चाळीस पन्नास लोक बसली होती आणि त्यांच्यामध्ये मागे जाऊन बसला. प्रत्येक जण ह्या दरवाजातून जायचा, दुसऱ्या दरवाजामध्ये बारीक तोंड करून प्रत्येक उमेदवार येत होता. त्याला काही कळत नव्हतं, इंटरव्ह्यू घेतात किंवा काय, अर्ध्या मिनिटामध्ये नेमकं काय होतंय त्याला काही कळलेला. मग शेवटी काय झालं, त्याचा नंबर आला, सगळी पोरं गेली. त्याचा नंबर आल्यावर तो भीत भीतच पाहिलं सावरत आतमध्ये एंट्री केली. आतमध्ये जशी एंट्री केली तसं मॅनेजमेंटचे सगळे लोक, H R manager, business manager, सगळे लोक उठून उभे राहिले. त्याला नाव विचारलं, नाव विचारलं, नाव सांगितलं. ते नाव त्यांनी एका लेटरवर लिहिलं आणि ते लेटर त्याच्या हातामध्ये लिहिलं. त्यानं पाहिलं अपॉइंटमेंट लेटर. त्याला प्रश्न पडला, यांनी मला काय विचारलं नाही, इंटरव्ह्यू नाही, काय नाही, माझी थट्टा तर नाही. त्याच्या चेहऱ्यावरलं प्रश्न चिन्ह त्या ह्युमन रिसोर्स मॅनेजर ओळखलं आणि तो त्याला म्हटला, तुला असा प्रश्न पडलाय ना, तुला काय इंटरव्ह्यू घेतला नाही, काय विचारलं नाही, तुला सिलेक्ट कसं काय केलं? तर त्यांनी सांगितलं, आमचा इंटरव्ह्यूच असा होता, आम्ही गेट पासून हॉल पासून ऑफिस पर्यंत प्रत्येक ठिकाणी सीसीटीव्ही कॅमेरे लावले होते. त्या सीसीटीव्ही कॅमेऱ्यामध्ये आम्ही पाहत होतो, चाळीस पन्नास उमेदवार तुझ्या अगोदर आले, एकाने नळ बंद केला नाही, एकाने पाणी बंद केलं नाही, एकाने फॅन बंद केला नाही आणि एकाने पाय पोसणं सरळ केलं नाही. तूच असा एक मुलगा आहेस का तुझ्यावर तुझ्या आईवडिलांचे असे संस्कार आहेत, हे आम्ही त्या टीव्ही मध्ये त्याच्यामध्ये सीसीटीव्ही मध्ये पाहिलं आणि तुला सिलेक्ट केलं. तुझ्यामुळं नक्की आमच्या आमच्या कंपनीचा फायदा होईल, तुझ्या आई वडिलांचे तुझ्यावर असे चांगले संस्कार आहेत. आणि मग त्याच्या डोक्यामध्ये ट्यूबलाईट पेटली. मग ट्यूबलाईट पेटली, तो धावतच गेला, लेटर घेतलं, धावत गेला, बापाच्या पायावर डोकं टेकवलं, गडगडला, मला माफ करा म्हणला, तुमचा मला राग येत होता, तुम्ही मला ओरडत होता, दरडावत होता, मला घडी घडीला रडवत होता, पण त्याच वेळेला तुम्ही मला घडवत होता. मुलांनो, तुमचे आई वडील शिक्षक हे तुम्हाला घडवण्यासाठी.
म्हणून तुम्ही आई वडील शिक्षक तुमच्या भल्यासाठी तुम्हाला एका छडी मारतील. आमच्या वेळेला त्या छडीला पडून काढायचे. पण आता मी तुम्हाला तुमचं मला वाटतं शेवट तुमच्यात दोन अभंग कोणाची पाठ आहे का? वेळ संपलाय का?
वेळ संपलेला आहे.
हा, दोन अभंग, एखादा अभंग पाठ आहे कोणाचा? नाही? एखादी कविता पुन्हा अभंग, दोन अभंग पाठ करा जीवनामध्ये. सावता महाराजांचा अभंग काना मिळा भागी, म्हणजे आपल्या वाट्याला जे काम आले अभ्यासाचं ते करणं हे तुमचा तुमचा देव आहे. आणि दुसरा अभंग अवघाची संसार सुखाचा करणं, जगाचा संसार सुखाचा करायचा हे जर नाही कळलं, स्वतःचा करायचा एवढं कळलं तरी फार झालं. मी माझ्या मागे एखादी ओळ म्हणा, कानडा राजा पंढरीचा
राजा पंढरीचा
वेदा नाही कळला नाही
वेदा नाही कळला नाही
पार ज्याचा. बरं जाऊ दे, तुम्हाला कसला अभंग पाहिजे? तुम्हाला जरा डीजेचं चालव पाहिजे नाही का? अहो डीजेची गाणी, सिनेमाची गाणी, ऑर्केस्ट्राची गाणी एकच वर्ष येतं, दुसऱ्या वर्षी गायब होतं. पण संतांचे अभंग सातशे वर्षानंतर प्रत्येक गावामध्ये काकडा भजन हरिपाठ कीर्तनामध्ये गायले जातात, ते ताजे तवाने वाटतात. डीजेचं गाणं एकच वर्ष येतं, दुसऱ्या वर्षी बाबूराव गायब, तिसऱ्या वर्षी डीजे गायब, चौथ्या वर्षी ते गाणं टिकत नाही. संतांचे अभंग सातशे वर्षानंतर आपल्याला तारण्यासाठी जिवंत आहे. बघा सावता महाराजांचा अभंग आहे. छुन्नुक छुन्नुक टाळ वाजवी,
टाळ वाजवी
पाटामधलं पाणी, रान पाखरा संग गातो,
पाखरा संग गातो
तुझी विठ्ठला गाणी,
तुझी विठ्ठला गाणी
विठ्ठल नामाची शाळा भरली.
विठ्ठल नामाची शाळा भरली.
विठ्ठल विठ्ठल जय हरी विठ्ठल. जोरात टाळ्या वाजवा, जोरात विठ्ठल म्हणायचं शास्त्रीय कारण सांगतो तुम्हाला. विठ्ठल विठ्ठल जय हरी विठ्ठल, विठ्ठल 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 जय हरी विठ्ठल. बघा ज्यांनी खरोखर जोरात टाळी वाजवली त्याच्या हाताला झिंझिण्या झाल्या का नाही? झाल्या ना, हाताला झिंझिण्या झाल्या. विठ्ठल विठ्ठल या शब्दावर जोर देतो ना, त्यावेळी अंतःकरणापासून ज्या हृदयापासून रक्तवाहिन्या असतात ना त्या कंपित होतात, प्रवाहित होतात. आणि हातातल्या ज्या झिंझिण्या होतात ना, डोक्याच्या केसापासून पायाच्या नखापर्यंत सगळ्या रक्तवाहिन्या प्रवाहित होतात, चालू होतात. आणि जो मुलगा दिवसातून पाच मिनिटं फक्त पाच मिनिटं रनिंग करेल, पाच मिनिटं विठ्ठल विठ्ठल म्हणून टाळ्या वाजवेल, आयुष्यामध्ये त्याला बीपी, शुगर, रक्तदाब, कोलेस्ट्रॉल, चरबी, अटॅक येणारच नाही. काय होतं तीस वर्षाच्या माणसाला अटॅक येतो का? आराम, मेहनत करायची नाही, व्यायाम करायचा नाही, शारीरिक व्यायाम पाहिजे आणि मनाचाही व्यायाम पाहिजे. म्हणून माझी तुम्हाला विनंती, आज फक्त दोन अभंग जीवनामध्ये पाठ करा आणि शिकून सवरून तुमच्यातला प्रत्येक जण मोठा होऊ शकतो. हा विश्वास देण्यासाठी मी तुमच्याकडे आलेलो आहे. तुम्ही पाखरे पाहिली? पाखरे पाखरांना कुठं धान्य असतं, कुठं खाद्य असतं, कुठं पाणी असतं, तरी पाखरांचा थवा उडत उडत जातो. एखाद्या लहानसा झाडावर बसतो, फांद्या वाजतात, पाखराला वाटतं अरे पाखरं पडतील किंवा काय, परंतु मुलांना त्या पक्ष्यांना फांदी तुटण्याची भीती नसते. कारण कारण त्यांचा त्या फांदीवर नसून आपल्या पंखावर विश्वास असतो. तसा तुम्ही स्वतःमध्ये विश्वास निर्माण करा. मोठं मला मोठं व्हायचंय, तुमच्यातला प्रत्येक जण मोठा होऊ शकतो. तकदीर ने तुम सबको तकदीर ने तुम सबको हीरा ही बनाया है, बस शर्त ये है जो घिसेगा वही चमकेगा. कारण आपण अभ्यास केला तरच मार्क मिळणार आहे का? कसे मिळणार आहे का? जगी जीवनाचे सार घ्यावे जाणून सत्वर, जैसे ज्याचे कर्म तैसे. त्या कर्म तुझा अभ्यास नाही केला मार्क मिळणार आहे का? कर्म करो तो फल मिलता है, कर्म करो तो फल मिलता है, आज नहीं तो कल मिलता है. जितना गहरा अधिक हो कुआ उतना मीठा जल मिलता है. जीवन के हर कठिन प्रश्न का जीवन में ही हल मिलता है. तो तुमच्या जीवनातल्या प्रत्येक प्रश्नाचं उत्तर तुमच्या जवळच आहे, ते शोधा. तुमच्यातला प्रत्येक जण मोठा होऊ शकतो. पण सर फक्त बिमारी काय झाली एक शॉर्ट मध्ये सांगतो. मुलींच्या बाबतीत एक बिमारी आहे आणि मुलांच्या बाबतीत एक बिमारी आहे. आता तुम्ही दहावीला म्हणलं तुम्ही बारीक, आता आमच्या वेळेला आम्ही सातवीलाच होतो. दहावीला दहावी नंतर तुम्ही बारावी व्हाल, पंधरावी व्हाल. एक इंटरनॅशनल बिमारी आहे. आपल्या देशात एक सामाजिक प्रदूषण झालंय. प्रत्येक गावामध्ये सर दहा ते पंधरा टक्के मुलांची लग्न जमत नाही. कोणती मुलं ती माहिती आहे? जे आता टंगळ मंगळ करतात, अभ्यास करत नाही, आपलं करिअर कळत नाही, करिअरच्या ऐवजी पुढाऱ्याबरोबर धाब्यावर जाऊन जेवतात, डीजे पुढे नाचून बिघडतात. अशा मुलांची लग्न होत नाही. आणि मुलींचा प्रश्न जरा वेगळा आहे. तुम्ही लक्ष्मण रेषा माहिती, रामायणातली सीतेनं लक्ष्मण रेषा ओलांडली ना रामायण बिघडलं. तसं मुलींच्या बाबतीत एक वाक्य, अतिघाई संकटात जाईल. अतिघाई आयुष्यात करू नका. आमतो ज्या आई वडिलांना तुम्हाला घडवण्यासाठी लहानच्या मोठं केलं, बालवाडी, अंगणवाडी, प्राथमिक शिक्षण तुमचं सगळं खर्च केला. वीस वर्षाच्या व्हाल तुम्ही आणि वीस वर्षाचा तुम्ही व्हाल आणि एखादा तुम्हाला काय तो इंग्लिशमध्ये सर सोपा शब्द निघालाय. मी जुना भिकॉम आहे पण मला अर्धा आठवत नाही काय होते, माझं एकाहत्तर चालू झाले. एक वाक्य फसू वाक्य, तुम्ही उद्या कॉलेजला जाल, लांब जाल घरापासून, आता जवळ आहात, लांब जाल तिकडे तुम्हाला ते फसू वाक्य निघाले बाहेरच्या संस्कृतीचं, आय ऐकायू, हा ऐकायू. मला आठवत नाही मधलं मधलं एखादं एखादा तुम्हाला म्हणाल ऐकायो तर त्याला म्हणायचं तुझी आई आणि बाप माझ्या आई बापाकडे घेऊन ये, मग ठरवू. तोपर्यंत परस्पर कोंबडं कापू नका. कारण मी पंचेचाळीस वर्ष पत्रकारिता करतो. एखादी मुलगी शिक्षणाचा कंटाळा आला किंवा घरात काय वाजलं तर कुठेतरी आपल्या बापाच्या त्याला कांदा बांधते आणि कुठेतरी निघून जाते. असं आयुष्यात करू नका. कारण कोणत्याही लोभाला, मोहाला, प्रलोभनाला बळी पडायचं नाही. हे रामायणातली लक्ष्मण रेषा शिकवते. या लक्ष्मण रेषेवरच मी एक तास बोलतो. तुमच्या अकरावी, बारावी, नववी ते बारावीच्या मुलींसाठी तुमचं वय आलड असतं, परिणामाची कल्पना नसते, कोणत्याही गोष्टीचं गांभीर्य नसतं आणि मुली फसतात. पण आयुष्यामध्ये लक्ष्मण रेषा ओलांडायची नाही. बस, मला वाटतं आयुष्यामध्ये शिका इतकं, डिग्र्या कमी पडतील, जगा इतकं आयुष्य कमी पडेल, तेवढा असे कमनशिबाचा फासा निखळून पडेल. परंतु मुलांना प्रयत्न इतका करा, अभ्यास इतका करा, त्या विठ्ठलाला, त्या देवांना तुम्हाला देणं भागत पडेल, देणं भागत पडेल. जय हिंद, जय भारत.
मिडगुले आपल्या शाळेमध्ये आले आणि मुलांमध्ये आत्मविश्वास निर्माण केला की फांदीवर बसणाऱ्या पाखराचा त्या फांदीवर विश्वास नसतो तर आपल्या स्वतःच्या पंखावर विश्वास असतो. हा स्वतःबद्दलचा आत्मविश्वास आमच्या विद्यार्थ्यांना मिडगुले यांनी दिलेला आहे आणि आपण या ठिकाणी आलात त्याबद्दल मी आमच्या दोन्ही विद्यालयांच्या वतीने मनपूर्वक हार्दिक हार्दिक आभार मानतो. सर्वात महत्वाचं की आता हा जो कार्यक्रम होता चालता चालता झाल्यासारखा कोणत्याही नियोजनाशिवाय झालेला आहे. पुन्हा एकदा आपण नक्कीच नियोजन करून या हा कार्यक्रम पुन्हा एकदा अरेंज करू आणि पुन्हा एकदा विश्वास आपल्यामध्ये निर्माण होणार आहे अशी मी त्यांना तुम्हाला ग्वाही देतो. आपण या ठिकाणी आला त्याबद्दल मी आमच्या विद्यालयाच्या वतीने आपला सन्मान करणं उचित समजतो.
बरं, एक प्रश्न आहे, छत्रपती शिवरायांच्या दोन्ही मुलांची आणि सुनांची नाव काय? काय माहिती कोणाला? पटकन सांगा उठून.
प्रश्न विचारलेला आहे का?
छत्र छत्रपती शिवरायांच्या दोन्ही मुलांची आणि सुनांची
छत्रपती शिवाजी महाराजांच्या मुलांची दोन मुलांची नावं काय? उभं राहून हात वर करून सांगा. हा,
सांगा, सांग पटकन.
संभाजी महाराज आणि राजाराम महाराज.
आणि त्यांच्या पत्नीची
येसुबाई,
आणि
ताराबाई.
हे तुझं नाव लिहिून लायब्ररीला पुस्तक देईन, तुला एक खाली पाठवतो. तुझं नाव लिह, तुझं नाव लिहिून साऱ्यांचं पुस्तक देईन. त्याच्यात सगळे लेख आहेत.
तुला बक्षीस दिले ना?
अरे पडा, अरे त्या त्याचं नाव याच्यावर लिहून लायब्ररी ठेवा, हरिपाठ केंद्र.
हा, अच्छा, असं आहे का? त्याच्यावर तुझं नाव. आपल्या शाळेमध्ये उपस्थित झाला त्याबद्दल मी आपलं मनपूर्वक हार्दिक स्वागत करतो. फोटो काढायला आणि त्यांच्याबरोबर जासूद आहेत, त्यांचाही मी या ठिकाणी सत्कार करतो.